अगदी अजून भारी आणि छान. इथे तुम्हाला निऱ्या येणार आहे जे साड्यांचे, तेही अगदी भारी येणार आहे. अगदी उठावदार हा कलर सुद्धा तुम्हाला मिळत आहे. तसंच तुम्हाला पूर्ण जी साडी आहे थाउजंड ऑफ स्टोन वर्क मध्ये मिळत आहे, म्हणजे जास्तीत जास्त स्टोन वर्कचं पूर्ण काम केलेलं आहे. इथे जी डिझाईन आहे कलमकारीची डिझाईन तुम्ही पाहू शकता. एम्ब्रॉयडरीचा जो काम केलेला आहे अगदी भारी आणि हाही काम अगदी सुंदर, मला तर खूप आवडला. बॉलिवूड साडी पाहिजे तसेच सेलिब्रिटी साडी पाहिजे, हे सर्व कलेक्शन मिळणार आहे. दुल्हन साडी सुद्धा अवेलेबल आहे. कलमकारीची डिझाईन वेगळ्या स्टाईलमध्ये बनवलेली आहे, तेही कलेक्शन तुम्हाला इथे मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेली आहे अजमेरा फॅशनमध्ये. तर सर्वात अगोदर तुमचं मनापासून स्वागत आहे biggest textile manufacturing company Ajmera फॅशनमध्ये, जी स्वतः कपडे निर्माण करते. कपड्यांची विभिन्न डिझाईन आणि कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल बिझनेससाठी, फक्त फक्त बी टू बी संगच तुम्ही जोडू शकता. म्हणजे नवीन बिझनेस आहे किंवा ऑलरेडी बिझनेस आहे, तर तुम्हाला नवीन कलेक्शनचे अपडेट आमच्या इकडनं मिळत जाणार. तर चला आजचे नवीन कलेक्शन कोणचे आहेत आणि काय दाखवणार आहे ते पाहायला, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्येही सांगू शकता तुम्हाला नेक्स्ट व्हेरायटी कोणची पाहायची ते ही सुद्धा कलेक्शन मी दाखवणार आहे. तर आज मी कलेक्शन आणलेलं आहे लग्नाप्रसंगामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होणारे कलेक्शन म्हणजे वर्क साड्यांची कलेक्शन पाहू शकता. अगदी भारी आणि छान कलेक्शन आहे. इथे जी डिझाईन आहे तीही तुम्ही पहा, मोराचं काम केलेलं आहे आणि मोरामध्येही तुम्ही पाहू शकता अगदी भरचक तुम्हाला अगदी छान असं काम मिळत आहे. सुंदर असं काम तुम्हाला इथे मिळत आहे, स्टोन वर्क मिळत आहे, तसंच एम्ब्रॉयडरीचा हा काम मिळत आहे. फिगर अगदी भारी आहे आणि तसंच बारीक बारीक सिरोस्की डायमंड तुम्हाला पूर्ण साडीमध्ये पाहायला मिळत आहे. पाहू शकता पूर्ण साडीमध्ये सिरोस्की डायमंड आहे, म्हणजे तुम्ही काही कार्यक्रमामध्ये नेसणार तर अगदी छान उठेल, तसंच तुमचा लुकला इन्हान्स होईल तसे हे कलेक्शन आहे आणि कस्टमरांची डिमांड फुलफिल करत आहे अजमेरा फॅशन. तर तुम्ही भेट घ्या. चला नेक्स्ट कलेक्शन इम्पोर्टेड फॅब्रिक तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त आणि छान काम आहे आणि त्याच्यामध्ये स्टोन वर्कचं काम आहे, रेड कलरचं थ्रेड वर्कचं काम दिलेलं आहे. तशी बॉर्डर सुद्धा तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं कामामध्ये मिळत आहे. दोन्ही बाजूला तुम्हाला पायपिंग मिळते. पायपिंग म्हणजे फिनिशिंगचं काम, ते ड्रेसमध्येही असतो, ब्लाऊजमध्ये सुद्धा असतो आणि तसेच साड्यामध्येही तुम्हाला मिळते. खूप सुंदर काम आहे, भरचक पूर्ण काम मिळणार आहे इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये. ह्याच्यानंतरचं कलेक्शन अगदी अजून भारी आणि छान. इथे तुम्हाला निऱ्या येणार आहेत जे साड्यांचे, तेही अगदी भारी येणार आहे. हा पल्लूचा जो डिझाईन आहे तोही पाहू शकता. स्टोन वर्क एम्ब्रॉयडरीचा पुन्हा पेजचा काम केलेला आहे, अगदी भारी आणि छान.
खूप सुंदर आहे ही साडी. त्याच्यामध्ये तुम्हाला मोतीचं काम मिळते, एम्ब्रॉयडरीचं काम मिळते, स्टोन वर्कचं काम मिळते आणि खूप उठेल तसा हा कलेक्शन. इम्पोर्टेड फॅब्रिक राहणार आहे. क मी तुम्हाला प्रॉपरली ह्याची निऱ्या वगैरे दाखवते की कशा पद्धतीने निऱ्या वगैरे बनणार आहे. बघा, लक्ष लगेच ह्याची निऱ्या बनणार आहे, म्हणजे अंगावर अगदी टापटीप येणार आहे ही साडी. हे कलेक्शन. चला नेक्स्ट कलेक्शन दाखवते. हे पहा, अगदी सुंदर आणि छान तुम्हाला अगदी उठावदार हा कलर सुद्धा तुम्हाला मिळते. तसंच तुम्हाला पूर्ण जी साडी आहे थाउजंड ऑफ स्टोन वर्क मध्ये मिळते, म्हणजे जास्तीत जास्त स्टोन वर्कचं पूर्ण काम केलेलं आहे. युपी, बिहार, झारखंडला ही डिझाईन खूप जास्त प्रचलित आहे. तुमच्या आजूबाजूला जर युपी बिहारचे लोक राहत असेल तर तुम्ही हे कलेक्शन नक्की मेंटेन करा. बघा, महाराष्ट्र हे महाराष्ट्र प्रॉपरली एक महाराष्ट्र म्हणजे गावा ठिकाणी, खेड्या ठिकाणी सिल्क साड्या, काठपदरच्या साड्या, पैठणी साडी, रेग्युलरची साडी चालते. बट तुम्ही मुंबई अशा विस्तारामध्ये आहे तर तिथे प्रचंड म्हणजे लोक राहत असतात, म्हणजे कोणत्याही गावातले, कोणत्याही शहरातले तिथे आहेत, म्हणजे युपी बिहारचे पण आहेत, तसंच Gujarat चे पण आहेत आणि तसेच तमिळनाडू, त कर्नाटकाचेही लोक राहत असते. कारण की मुंबई खूप मोठी सिटी आहे आणि त्या सिटीमध्ये लोक विभिन्न राहतात, म्हणून त्यांची चॉईस विभिन्न असते. चॉईस विभिन्न असल्यामुळे तुम्हीही कलेक्शन चांगल्या प्रकारामध्ये त्यांच्या टेस्टच्या अकॉर्डिंग ठेवणार तर कस्टमर बेस वाढणार. पाहू शकता अगदी छान इथे जो काम केलेला आहे तो पर्टिक्युलर ह्या कपड्यावर केलेला आहे. हा जो कापड तुम्हाला दिसतोय साडीचा, त्याच कापडावर ही डिझाईन बनवलेली आहे एम्ब्रॉयडरीची. पाहू शकता फिनिशिंग, कोणताही पॅचवर्क किंवा बॉर्डर एक्स्ट्रा नाहीये. जसं मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून दाखवेल, ही जी आपण अगोदर साडी बघितली तर ह्याच्यामध्ये जी बॉर्डर लावलेली आहे ती एक्स्ट्रा लावलेली आहे आणि इथे जी बॉर्डर लावलेली आहे ती साडीवरच काम केलेलं आहे. म्हणून अशा वेगवेगळ्या स्टाईलचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळते. अजून एक कलेक्शन जॉर्जेट फॅब्रिकमध्ये राहणार आहे आणि भारी, अगदी सुंदर. वाव, हे पहा कशी वाटली साडी. साखरपुड्याला उठून दिसेल, नवरीला अगदी भारी दिसणारा हा कलेक्शन तुम्ही परचेस केलं तर जास्त जास्त नफा घेऊ शकता. तर पर्टिक्युलर ह्याची प्राइस जाणायची आहे, तसंच तुम्हाला ह्यांचं कलर चार्ट जाणायचे, तसेच ही व्हेरायटी तुमच्या दुकानामध्ये डिस्प्ले करायची असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि खाली नंबर दिलेला आहे त्या खालच्या नंबरवर नक्की तुम्ही हे पाठवा. तुम्हाला ह्याच्या करता अजूनही कलरचा डिझाईन, पॅटर्न, व्हेरिएशन आणि युनिक कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार. तसेच साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल, लहान मुलांचे कपडे, नाईटीचे कलेक्शन, मॅचिंग सेंटर म्हणजे साडीसोबत साडी फॉल ही तुम्हाला इथे मिळणार आहे. तर इथे जर तुम्ही आले म्हणजे कुठे अजमेरा फॅशनमध्ये तर तुम्हाला सर्व कलेक्शन इथेच मिळणार आहे. तुम्हाला वेगवेगळ्या मार्केट फिरायची गरज नाही आहे. तुम्ही टाईमचा जो वेळ आहे तुमचा तो वाया न घालून तुम्ही एकाच इथे चांगली पर्चेसिंग करू शकता. इथे जी डिझाईन आहे कलमकारीची डिझाईन तुम्ही पाहू शकता. एम्ब्रॉयडरीचं जो काम केलेलं आहे अगदी भारी आणि हाही काम अगदी सुंदर, मला तर खूप आवडला. तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हे पहा, हे पूर्ण विविंगचं काम आहे, हे एम्ब्रॉयडरीचं काम आहे आणि सिरोस्की डायमंडचं टचअप आहे. तसंच तुम्हाला इथे कल्या मिळते, साड्यांचे जे कल्या आहेत ते तुम्ही भरचक पाहू शकता. पूर्ण साडीमध्ये बारीकीने पूर्ण काम केलेलं आहे. कपडा जो आहे तो तुम्हाला विचित्रा सिल्कमध्ये मिळणार आहे. बॉर्डर सुद्धा कली वाईज मिळणार आहे. कमलाची फुलाची डिझाईन सुद्धा तुम्हाला मिळते. उत्तम क्वालिटीचं कलेक्शन घ्यायचं असेल, कस्टमर रिपीट बोलवायचं असेल तर हे कलेक्शन फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. नक्की भेट घ्या. आमचं प्रॉपरली ॲड्रेस आहे Raghukul textile market, Kamila Darwaja, ring road, gate number तीन आणि थर्ड फ्लोअरवर. नाही समजत आहे स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर तुम्हाला सर्व डिटेल मिळेल. तर नंबर सर्वात अगोदर सेव्ह करा. पाहू शकता अजून एक कलेक्शन इथे जो काम केलेला आहे तो तुम्हाला सिल्वर एम्ब्रॉयडरीमध्ये मिळेल आणि स्टोन वर्कचं पुन्हा काम आहे. स्टोन वर्कमध्येही तुम्हाला सिल्वर स्टोन वर्क मिळते. तुम्हाला सिक्वन्स पाहिजे, तुम्हाला सिल्वर पाहिजे, तुम्हाला अशा पद्धतीने टोन टू टोनमध्ये पाहिजे असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. सर्व कलेक्शन एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे, म्हणून मी तुम्हाला थोडेफार कलेक्शन दाखवते. कलेक्शन कसे वाटतात तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ह्याची जी कट आहे तेही तुम्ही पाहू शकता, अगदी बारीकीने ही कट तुम्हाला मिळते. त्याच्यामध्येही अगदी छान अशी कलीचं काम आहे, फ्लावरची डिझाईन आहे. फ्ला फुलावरची जी डिझाईन असते तीही उठून दिसेल तशी आहे. तसंच इथेही कलीचं काम आहे. कपडा जो राहणार आहे तो जॉर्जेट राहणार आहे. जॉर्जेटच्या नंतर मी तुम्हाला अजून एक कलेक्शन पुन्हा जॉर्जेटमध्ये दाखवते. इथे तुम्हाला कुंदनकारीचं काम पाहायला मिळते. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन जे की तुम्ही पाहते सिमर फॅब्रिकमध्ये मिळते, स्टोन वर्क एम्ब्रॉयडरी वर्क सोबत. हे संपूर्ण कलेक्शन पार्टी फंक्शनाच्या हिशोबाने चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होतो. हे इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये, इम्पोर्टेड फॅब्रिक पाहिजे, वन मिनिट साडी पाहिजे, बॉलिवूड साडी पाहिजे, तसेच सेलिब्रिटी साडी पाहिजे, हे सर्व कलेक्शन मिळणार आहे. दुल्हन साडीसुद्धा अवेलेबल आहे. कलमकारीची डिझाईन वेगळ्या स्टाईलमध्ये बनवलेली आहे, तेही कलेक्शन तुम्हाला इथे मिळत आहे. तर नक्की तुम्ही भेट घ्या. येणं पॉसिबल नसेल तरी काही हरकत नाही आहे. स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉलच्या थ्रू तुम्ही पर्चेसिंग करू शकता. घरी बसल्या बसल्या ऑर्डर एक्सेप्ट होणार, ट्रान्सपोर्टच्या थ्रू तुम्हाला पार्सल रिसीव्ह होणार. आजची व्हिडिओमध्ये एवढंच. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं वाटलं, माहिती कशी वाटली, कलेक्शन कसं वाटलं, प्रत्येक मनाचे प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अजमेरा फॅशनमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.